नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोणत्या झाडाची आपण पूजा केल्यामुळे आपल्याला काय फायदा होतो. ज्योतिषशास्त्रानुसार काही झाडे आणि वनस्पतीची पूजा केल्याने आपल्या कुंडलीतील दोष दूर होतातच आणि आपल्या जीवनातील अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. तर आता आपण जाणून घेऊया अशी कोणती झाडं आहेत आणि अशा कोणत्या वनस्पती आहेत की ज्याची पूजा केल्याने आपल्याला फायदे मिळतात. आता पहिली आहे तुळस. आता ज्या घरामध्ये रोज तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते त्यामुळे त्या घरातून देवी लक्ष्मी कधीही कुठे जात नाही, ती तिथे नेहमी वास्तव्य करते. घरामध्ये सुख आणि समृद्धी असते. दुसरं आहे पिंपळ. हिंदू धर्मामध्ये पिंपळ हे पूजनीय वृक्ष मानले जाते. त्याची पूजा केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. तिसरं आहे कडुलिंब. कडुलिंबाची पूजा केल्याने कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि रोगांपासून आपल्याला आराम मिळतो. कुटुंबात सुख आणि शांती नांदते. वड, त्याला वटवृक्ष असेही म्हणतात. त्याची पूजा केल्याने महिलांचे सौभाग्य अबाधित राहते आणि मुलांच्या संबंधित जर काही समस्या असतील तर त्या दूर होतात. हा अतिशय पवित्र वृक्ष आहे. पुढचा आहे आवळा. या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि पूजा करणाऱ्याला धनाशी संबंधित कोणतीही समस्या राहत नाही. त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत जाते. आता आहे बिल्व. बिल्व म्हणजे बेलाचं झाड. या झाडाची पाने आणि फळे भगवान शंकराला अर्पण करतात. त्याची पूजा केल्याने नोकरीमध्ये बढती होते. अकाली मृत्यूपासून संरक्षण मिळण्याची शक्यता असते. अशोक. अशोकाची आराधना केल्याने सर्व प्रकारचे रोग आणि दुःख दूर होऊन संसार सुखी होतो. कोणत्याही म विशेष मनोकामना पूर्ण होण्यासाठी अशोकाची पूजा जरूर केली जाते. केळी. ज्या लोकांच्या कुंडलीत गुरुग्रहाशी संबंधित दोष आहेत त्यांनी या झाडाची पूजा केल्यास त्यांना त्याचा लाभ होतो. केळीच्या झाडाची पूजा केल्याने विवाह लवकर होण्याची शक्यता निर्माण होते.
शमी. शमी या झाडाची पूजा केल्याने शत्रूंवर विजय प्राप्त होतो आणि न्यायालयीन खटल्यामध्ये आपल्याला यश मिळण्याची शक्यता असते. दसऱ्याला त्याची विशेष पूजा केली जाते. लाल चंदन. लाल चंदन सूर्याशी संबंधित घरातील दोष दूर करण्यासाठी लाल चंदनाच्या झाडाची पूजा योग्य रीतीने करावी. त्यामुळे प्रमोशन मिळण्याची शक्यता निर्माण होते. अशा प्रकारे आपल्याला जी काही समस्या असेल त्यानुसार आपण त्या झाडाची पूजा करावी. जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.